BJP प्रदेश कार्यालयावरून अक्षय बोलत आहो. आशिष सरांसोबतच माझं बोलणं होत आहे का?
हां, बोला ना सर. हो ना जी, बोला ना.
कॅम्पेनसाठी दरवाजावर लावायचे स्टिकर्स, पॉम्पलेट्स आणि मोदीजींचे पत्र मिळाले आहे का?
हो सर, ते सर्व ठीक आहे, पण हे कर्जमाफीचा शेतकऱ्यांचा विषय आहे ना, मोठा ज्वलंत विषय आहे.
बरं बरं सर.
मग सर, आता आपण जर त्या दरवाजावर त्या मोदी साहेबाचे पत्र लावत जाईन, पण ना ना त्या शेतकऱ्याचं कर्ज थकीत असेल तर तो शेतकरी खरंच लावून देणार आहे का ते तुमचं पत्रक? सांगा बरं.
बरं बरं सर.
विषय शेतकऱ्यांचा आणि <clears throat> केंद्र सरकारशी निगडीत विषय आहे. कसं आहे, आता हे 31 मार्चपर्यंत शेतकऱ्यांना जर कर्ज हे भरलं नाही तर शेतकऱ्याचं कर्ज हे थकीत जाऊन त्याच्यावर परत व्याज चक्रवाढ व्याज लागते, असा विषय आहे. आणि तुम्ही सांगता ते का ते बूथवर हे करा ना ते करा, पहिले समस्या ज्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर आपण खातो पितो, जो शेतकरी पिकवतो तेव्हाच आपल्या टाटात येते दोन टाईमचं.
हो.
त्या शेतकऱ्याच्या समस्या मार्गी नाही लागल्या तर ह्या योजनेचा का करायचं आपण? बरोबर आहे का नाही?
हो सर, हो.
मग हा प्रश्न सुटला पाहिजे ना साहेब. हॅलो.
बरं बरं बरं. धन्यवाद सर आपला वेळ दिल्याबद्दल सर. मी आपली माहिती इथं नोट डाऊन करून घेतलेली आहे सर.
हे साहेब, परत माहिती नोट डाऊन करा. त्याच्यामध्ये हमीभावचा विषय आहे. हमीभाव शेतकऱ्यांना मिळत नाही. 10 ते 12 हजारापर्यंत गेलेले भाव हे 4,000च्या घरामध्ये आले सोयाबीनचे. त्याच्यानंतर कापसाचे 13,000 प्रति क्विंटल गेलेला भाव आज 7,000 ते 6,500च्या घरात आला. 5-5 न 6-6 हजारांना भाव शेतकऱ्याचे उतरत आहे. आणि शेतकऱ्यांना लागत जे लागते, कोणती लागते लागत? खत लागते. खत वाढलं आहे 1000 रुपयानं. पहिलं भेटत होते 500 ते 600 रुपये बॅग, आता झालं 1400 1350 रुपये बॅग खत झालं. राऊंडअप भेटत होतं 300 रुपयाला, आज 600 रुपये लिटरनं आम्हाला शेतकऱ्याला घ्यायसाठी लागते. आता तुम्ही सांगा, शेतकरी एवढा महागाईनं त्रस्त झाला आहे. शेतकऱ्याला जे लागत लागते, रासायनिक खात झाले, कीटकनाशक झाले आणि मालाचे भाव कमी होत आहे, पण हे यांचे भाव वाढत आहे. आता कुठं तडजोड करायची तर कशी करायची शेतकऱ्यांना, सांगा बरं. ह्या संबंधित ती माहिती पूर्ण त्या आपल्या मोदी साहेबापर्यंत पोचली पाहिजे.
बरं बरं सर, निश्चित राहा सर.
हां, निश्चित नाही साहेब. हे कसं ज्याला आपण दोन टाईम कसं खाता, शेतकरी राब राब दिवसभर राबते, त्यामुळं आपल्या दोन टाईमच्या जेवणाचं पोट भरते. शेतकरी पिकवणंच बंद केलं तर खाणार काय? जगातले लोक का खाणार आहे? सिमेंट गिट्टी खाऊन जर वाचणार आहे का?
बरं बरं सर.
मग साहेब, कसं आपण शर्ट पॅन्ट लावतो, तो कापूस पिकवतो म्हणून आपल्याला कडक प्रेसचे शर्ट पॅन्ट लावायला भेटतो.
तर मी लिहून घेतलेलं आहे सर आपलं सगळं इथं.
तो 6 महिन्याचा काळ राहते त्याचा कापसाचा लावल्यापासून तर. शेतकरी मित्रांनो, फोन चालू असतानाच भाजप कार्यालयातील अधिकाऱ्यानं फोन हा कट केला, कारण त्यांना शेतकऱ्यांच्या समस्या ह्या ऐकायच्या नसतात. फक्त त्यांना आपली प्रचारबाजी, डोर टू डोर जे पाम्पलेट वाटायचे आहे, जे योजनाची माहिती प्रसारित करायची आहे, त्या संबंधित अगर आपण जर त्यांचं पूर्ण सांगणं जर ऐकलं तर ते त्यांच्या हिताचं असते. पण आपण जर आपल्या समस्या जर त्यांच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला तर आता अधिकाऱ्यानं फोन त्वरित कट केला, कारण त्या आपल्या ज्वलंत विषय काय, आपल्याला कर्जमाफी ही झाली पाहिजे. शेतकरी हा दिवसेंदिवस काबाड कष्ट करून ह्या 2 ते 4 वर्षामध्ये पीक पाणी शेतकऱ्यांचं काहीच ना. त्याच्या व्यतिरिक्त केंद्र सरकारच आपल्या शेतमालाचे भाव हा ठरवत असतो. तरी पण केंद्र सरकार हमीभाव ठरवतो, पण आज 10,000च्या पलीकडे गेलेले भाव कापूस सोयाबीनचे आज 10,000च्या आत आले. सोयाबीनचा भाव आजच्या परिस्थितीत 4,000 तर कापसाचा भाव हा 7,000 रुपये आहे. तर यांना कर्जमाफीच्या विषयी बोललं आणि या आपल्या भावाविषयी बोललं तर ह्या कॉल सेंटरमधले अधिकारी ह्यानं डायरेक्ट फोन हा कट केला पूर्ण माहिती न ऐकता. कारण असे शेतकऱ्यांपर्यंत जर फोन आले कोणत्याही शेतकऱ्यांना, जसा मला आज आला फोन, काल पण आला, त्याच्या 1, 2, 3 दिवस मला कंटिन्यू फोन येत आहे. तर मी प्रत्येक फोनवर त्यांना हेच आपले त्वरित जे काय ज्वलंत विषय आहे, आपल्या शेतकऱ्याच्या समस्या आहे, यांच्यापर्यंत कशा पोचल्या पाहिजे कॉलद्वारे. जसा फोन येईन, कुणाला पण जर भाजप कार्यालयातून फोन आला किंवा आपल्या स्थानिक आमदार किंवा आपला स्थानिक खासदार या दोन्ही व्यक्तींचे, त्या दोन्ही व्यक्तींना आपण भरघोसचं मतदान करून त्यांना निवडून आणून दिलं. कशासाठी? तर आपल्या शेतकऱ्याच्या संपूर्ण समस्या ह्या मिटल्या पाहिजे, त्याकरिता आपण त्यांना तिथपर्यंत निवडून दिलेलं आहे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांनो, आपल्याला विनंती आहे, प्रत्येक आमदार व प्रत्येक खासदारांचा नंबर घ्या. नंबर मिळतो, नंबर कुणाकडेही मिळून जातो. त्यांना सकाळ सायंकाळ ज्यावेळी जर फोन उचलन त्यावेळी त्यांना फोन करा. फोन उचलल्यानंतर आपल्या शेतकऱ्यांची वास्तव परिस्थिती सांगा, आपल्याला हमीभाव किती मिळत आहे आणि केंद्र सरकारनं ठरवलेला हमीभाव त्यामध्ये ठरवून दिल्यानंतरही खरेदी विक्री किती रुपयामध्ये किती प्रमाणे करत आहे त्या संबंधित माहिती विचारा. त्याच्यानंतर आपला जो कर्जमाफीचा ज्वलंत विषय आहे, कर्जमाफी शेतकऱ्यांना का देण्यात नाही आली? ॲग्रोवनची बातमी आहे कालची.
ॲग्रोवनच्या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलं आहे की झारखंडमधील शेतकऱ्यांना 50,000ची अट होती कर्जमाफीची, ती 50,000ची अट वाढवून त्यांनी सरळ 2 लाखपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं अर्थसंकल्पामध्ये घोषित केलं. त्याच्यामध्ये 40,600 कोटीची तरतूद ही शेतीसाठी करण्यात आली आणि महाराष्ट्राच्या सरकारने आपल्या शेतकरी बांधवांसाठी, ज्या शेतकऱ्यांच्या भरोश्यावर अख्ख्या जगाचं पोट भरते, त्या शेतकऱ्यासाठी कष्टकऱ्या, काबाड करण्या, हाडाची काडं करून रक्ताचं पाणी करण्या शेतकऱ्यांसाठी 3,600 ते 650 कोटी किंवा 4,000च्या घरापर्यंत ही तरतूद हे शेतीसाठी केलेली आहे. त्यामध्ये कोणताही कर्जमाफीचा उल्लेख शेतकऱ्यांसाठी करण्यात आलेला नाही आहे. पण आता समोर आहे निवडणूक. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर एका आमदाराला प्रत्येक गावातून 10 ते 20 जरी फोन गेले प्रत्येक शेतकऱ्यांचे, तरी हा विषय मार्गी लागू शकतो. कारण शेतकऱ्याची संख्या भरपूर आहे, आमदार एकच आहे पण शेतकरी लाख आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रत्येक आमदाराला फोन करावं, सविस्तर वास्तव शांतपणे सांगायचं का असं असं आहे, 2-3 वर्षापासून आपल्या पिकाची उत्पादकता कमी झाली आहे. पीक जरी जोमात आलं तरी निसर्ग कधी आपल्या शेतकऱ्यावर कोपेल व कधी तोंडातला घास हा हिरावून घेईल काही सांगता नाही येत. आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये अनेक ठिकाणी गारपीट देखील झालेलं आहे. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांचा हाती आलेला गहू, हरभरा, द्राक्षे यासारखे पिके हे नेस्तनाबूत झाले आहे. त्यामुळे आम्ही शेतकरी बांधव कर्जाचा भरणा करायचा कसा हा प्रश्न विचारा. त्याच्यानंतर झारखंडमध्ये जर कर्जमाफी होऊ शकते तर आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रात कर्जमाफी का नाही? 2017मध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्या काळामध्ये कर्जमाफीची योजना आली. त्याच्यानंतर सत्तापलट झाली, आपले उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांच्या काळामध्ये देखील कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आला. त्याच्यानंतर आता शिंदे सरकार आली, याने देखील अधिवेशनमध्ये कर्जमाफीचा विषय काढला होता, पण त्याची पारदर्शकता अद्यापही स्पष्ट झालेली नाही आहे की किती लाखापर्यंत कर्जमाफी देईल नाही देईल. बोलाचाच भात न बोलाचीच कढी असल्यासारखं सरकार आहे. जोपर्यंत कर्जमाफीचा विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रत्येक आमदाराला प्रत्येक दिवशी फोन करून विचारणा करायची की आमच्या कर्जमाफीचं काय झालं, होणार आहे की नाही होणार आहे, नाही होणार आहे तर झारखंडमध्ये कशी त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, आम्हाला का नाही?
आमचं पीक पाणी नाही, पूर्ण पीक बुडालं, खरीपातलं गेलं, रब्बीमधलं हा अवकाळी पावसानं पूर्ण नेस्तनाबूत केलं, तर आम्ही कर्जाचा भरणा करायचा कसा, हा मोठा प्रश्न आहे. उद्योगपत्याचं कोटीवरी, लाखावरी, अब्जोवरी कर्ज जर माफ करू शकते तर आपल्या साधारण शेतकऱ्याचं लाख, 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाख कर्ज माफ करायला सरकारला का हरकत आहे? जो जगाचा पोशिंदा एका दाण्याचे हजार दाणे करण्याची ताकद ठेवतो, ज्या अन्न बळीराजामुळे आपल्या ताटामध्ये 3 टाईमचं जेवण येतं, त्या बळीराजासाठी जर तुम्ही कर्जमाफी करत नसाल तर तुमचे काय सरकार राहून का आम्हा शेतकऱ्यांना फायदा? असे अनेक असे प्रश्न विचारा ज्यामुळे आपल्याला कर्जमाफी मिळणे हे शक्य झाली पाहिजे. कारण येणारी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही होऊ शकते. फक्त प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रत्येक आपल्या स्थानिक आमदाराला फोन करावा, विचारणा करा. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका.